राज्यात दिव्यांग व्यक्तींच्या शिक्षणाची जबाबदारी शिक्षण विभागाकडे देण्याबरोबरच त्याच्या योग्य अंमलबजावणीकरता या विभागाला स्वतंत्र संचालक असायला हवा, अशी कल्पना महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाचे अध्यक्ष आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी मांडली आहे. दिव्यांग कल्याण विभाग, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्क, बालकल्याण संस्था यांच्यातर्फे विद्यापीठातील ज्ञानेश्वर सभागृहात विशेष राज्यस्तरीय कार्यशाळेत कडू बोलत होते. बालकल्याण संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव पवार, लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर, विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रकुलगुरू पराग काळकर, कुलसचिव Vijay Khare, Maratha chamber of commerce industries आणि ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष Deepak Karandikar, science and technology पार्कचे महासंचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र जगदाळे, दिव्यांग कल्याण विभाग आयुक्तालयाचे उपायुक्त संजय कदम, समाज कल्याण विभागाचे व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर दिनेश डोके यावेळी उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दृकश्राव्य पद्धतीने कार्यशाळेत मार्गदर्शन केले. कडू म्हणाले की राज्यात दिव्यांगांच्या शिक्षणाची जबाबदारी शिक्षण विभागाकडे दिली पाहिजेत. त्याच्या अंमलबजावणीसाठी विभागाला स्वतंत्र संचालक असायला हवा. संचालकपदी शक्यतो सैन्य दलातील माजी अधिकारी असावा. विविध क्षेत्रात उच्च तंत्रज्ञानासंबंधी संशोधन सुरू असले तरी जन्मतः शारीरिक अपंगत्व टाळू शकणाऱ्या संशोधनाकडे फारसे लक्ष दिले जात नाही. अपंगत्व न येण्यासाठीच्या मोहिमा राबवणे, अपंगत्व कमी करणे, अपंगांचे पुनर्वसन, उपकरणे देणे यावर सरकारचा भर असायला हवा, असंही ते म्हणाले.
नाही, खरं तर ही कार्यशाळा याच्यासाठी आहे, एकतर दिव्यांगत्व म्हणजे जन्माला येऊच नाही, त्याच्यासाठी कशा पद्धतीनं एक नियोजन करता येईल, आलेलं दिव्यांगत्व हे कमी कसं करता येईल आणि मग जे दिव्यांगत्व जातच नाही आहे त्याचं एक पुनर्वसन सर्वसमावेशक असलं पाहिजे. एज्युकेशन, क्रीडा, आरोग्य आणि उद्योग, रोजगार या चार गोष्टीवर आम्ही आज चिंतन मंथन करतो आहे. दिवसभराची कार्यशाळा आहे, मी दिवसभर इथं उपस्थित आहे. आणि या कार्यशाळेनंतर जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं का आजच्या आज काही GR निघणं गरजेचं आहे, धोरण पण ठरणं गरजेचं आहे आणि त्याला अंतिम स्वरूप आपण आजच देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि निश्चितच ते जर आपण निर्माण करू शकलो हे सगळं तर एक चांगलं धोरण देशपातळीवर या राज्याचं समोर जाईल आणि दिव्यांगाच्या जीवनावर कुठेतरी प्रभावशाली कसं ठरता येईल, त्यांचं जीवन कसं प्रभावशाली करता येईल याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतो आहे. मला असं वाटतं ह्या सगळ्याच गोष्टीवर, म्हणजे आपण निवड एकच विषय नाही घेतला. पहिले तर पूर्ण घरोघरी गावोगावी जाऊन त्याचं सर्वेक्षण करणे, त्याचं सगळं वर्गीकरण करणे, म्हणजे जातवाईज आपण बाहेर काढणे, त्याच्या प्रवर्गावाईज बाहेर काढणे, एज्युकेशन वाईज, त्याच्यामुळे असणारे उद्योग, ह्या सगळ्या गोष्टीचा एक आपण अजेंडा तयार करतो आहे. आणि ते एकदा क्लिअर झालं, आता राज्यात किती दिव्यांग आहे हे माहीत आहे, पण ते किती अंध आहे, किती अस्थिभंग आहे, त्याच्यातले शेतकरी किती, उद्योजक किती, एज्युकेशनमध्ये त्यांचे टॉपचे आहेत ते किती, ह्या अनेक गोष्टी अनौत्तरित आहे. त्याचं उत्तर आपण तयार झालं का मग मला वाटते हा परिच्छेद सरकार पास होईल.